नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आपण उभे आहोत RVSM 1135 या प्लॉटमध्ये. तर या प्लॉटला आज रोजी झाले 102 दिवस. तर प्लॉटची कंडिशन बघणार आहोत, कारण की प्लॉटला आणखी आपण 2 ते 3 दिवस काढणी करणार नाही, कारण की याची दांडी थोडी हिरवी आहे आणि संपूर्ण प्लॉट आपल्याला एकदम चांगल्या पद्धतीने काढायचा आहे आणि याच्यातलं मॉइश्चरसुद्धा आपल्याला कमी ठेवूनच हे करायचं आहे, कारण की आपण जे ओलावा म्हणतो दाण्यामधला ओलावा जे राहते ते आपल्याला कमी ठेवायचं आहे, कारण की जे आपण साठवणूक करतो बियाणाची, तर हे ओलावा जे आहे हे कमी लागला पाहिजे, कमी असला पाहिजे. जर आपण ह्याच्यामध्ये जर भरपूर ओलावा असेल तर हे सोयाबीन काळे पडणे किंवा मग ढीग लागणे असं जे म्हणतो आपण, तर ते प्रकारच्यामध्ये होऊ शकते. म्हणून आपण सुरुवातीला झाडाला व्यवस्थितरित्या वाळू देणार आहे आणि नंतर आपण सोयाबीनची काढणी करणार आहे. तर झाडाची काडी थोडीशी हिरवी वाटते आणि RVSMचं जे हे म्हणतो आपण काय तर शेंगाची संख्या राहते एका ठिकाणी, तर पाहू शकता कॅमेरा तिकडे हे बघू शकता, एका फुलीवरची जी शेंगा संख्या आहे आणि एकदम लालबुंद असे शेंगा आहेत. शेंगा काळ्या पडण्या असा प्रकारच्यामध्ये होत नाही. त्याचबरोबर झाडाला कोंब येणे, शेंग तडकणे असा प्रकारसुद्धा होत नाही, कारण की ह्याला जर तुम्ही कापून जर ठेवलं 8 दिवस रानामध्ये तरीसुद्धा याची शेंग फुटत नाही, कारण की आपण मागच्या वर्षीसुद्धा बघितलेलं आहे, काही भागामध्ये ज्या झाडं आपले सुटले होते कापणीचे ते सुद्धा शेंगा तडकले नव्हते आणि या प्लॉटलासुद्धा एकही शेंग याच्यामध्ये फुटली किंवा मग तडकली अशी याच्या प्रकारच्यामध्ये झालेलं नाही. संपूर्ण प्लॉट एकदम गच्च दिसतं आणि संपूर्ण प्लॉट असा लालबुंद दिसते. थोडं समोर ये. तर हे पाहू शकता एकदम लालबुंद असते शेंगा आणि शेंगा काळे पडण्या अशा प्रकारच्यामध्ये होत नाही आणि शेंगा ज्या आहेत एकदम गच्च भरलेल्या आहेत, पाहू शकता. दाण्याची जे क्वालिटी राहते ते जबरदस्त आहे. 1135चा कलर थोडासा हे धीमा असते आणि नाक याचं काळा आहे आणि मध्ये पांढरा ठिपका आहे. कलर थोडा धीमा असते 1135चा. आणि याचं वजन जे आहे साधारण 11 ते 12 ग्राम, 12 ग्रामपर्यंत वजन याचं 100 दाण्याचं वजन त्याचं आपल्याला मिळते. तर ही कंडिशन आपल्या प्लॉटची आहे. सुरुवातीला प्लॉट दाखवू एक वेळेस काय कंडिशन आहे काय नाही, कारण की आपला एक मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल हरभऱ्याचा, त्याच्यामध्ये आपण सोयाबीनचं जे नियोजन असते हरभरा सोयाबीन निकालानंतर जे बेडचं नियोजन, तर त्याच्यामध्ये आपण दाखवलं होतं. परंतु बरेच शेतकऱ्यांनी विचारलं होतं की तुमची सोयाबीन काढली का, तर आपण आणखी याला 4-5 दिवस ठेवणार आहे आणि नंतर याला आपण याची कापणी करणार आहे. तर ही कंडिशन 1135ची आहे. समोर एका फुलीवर आपण शेंगाच्या संख्यासुद्धा मोजलेली आहे.
एकाच्या फुलीवर शेंगा म्हणतो आपण संख्या, शेंगाची संख्या एका फुलीवर, एक एक फुली आपण जे लावल्या ते शेंगाची संख्या जी आहे साधारण 150 प्लस शेंगा आहेत एका फुलीवर. काही ठिकाणी 100 आहेत, काही ठिकाणी 200 प्लससुद्धा आहेत, काही ठिकाणी 80 आहेत. ज्या ठिकाणी 2-3 शेंगा झाडं होते त्या ठिकाणी तुम्हाला 200 प्लस शेंगा आहेत. आणि काही ठिकाणी 1-2 झाडं आहेत त्या ठिकाणी तुम्हाला 100 प्लस शेंगा आहेत. काही ठिकाणी एक सिंगल असं झाड त्या ठिकाणी 60-70 शेंगा त्या ठिकाणी सिंगल झाडाला आहेत. या पद्धतीचं RVSM 1135 हे आहे. त्याचा आपण काढण्याचा सुद्धा लवकरच व्हिडिओ टाकणार आहोत, कारण की बरेच शेतकऱ्यांना उत्सुकतासुद्धा याच्यामध्ये लागली असेल. तर काढणीचा व्हिडिओसुद्धा आपण लवकरच याच्यामध्ये अपलोड करणार आहोत. तर कसं वाटतो मित्रांनो प्लॉटची कंडिशन वगैरे? 1135 एकदम बुडापासून शेंगा असतात आणि शेंड्यापर्यंत, आणि संपूर्ण शेंगा डच भरलेल्या आहेत. हे जरी काळी वाटत असेल आपल्याला शेंगा तरी हे सुद्धा व्यवस्थित भरल्या पाहू शकता. आता जबरदस्त भरलेले आहेत. तर ही कंडिशन आहे आपल्या RVSM 1135ची. प्लॉट दाखवा. तर ही कंडिशन आहे बघा 1135. कसा वाटतो मित्रांनो प्लॉट 1135? आणखी याला 4-5 दिवस लागतील काढणीला. धन्यवाद.